सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, आज आहे पंधरा जुलै दोन हजार पंचवीस मंगळवार. सध्या कोकणपट्ट्याच्या काही भागात पावसाला सुरुवात देखील झालेली आहे आणि राज्यातील बहुतांश भागांमधील वातावरण आजपासून बदलणार आहे रात्रीपर्यंत आणि दुपारनंतर महाराष्ट्रात बहुतांश भागांमध्ये पुन्हा एकदा पावसाला सुरुवात होणार आहे. मात्र हा पाऊस राज्यातील काही भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा असेल तर काही भागात कोकणपट्ट्यात मोठा जोरदार होईल. तर मित्रांनो, जाणून घेऊयात सविस्तर अंदाज आज आणि उद्या राज्यातील नेमक्या कोणत्या भागात हा पाऊस होणार आहे याविषयीची सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या A T V Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्या गावापर्यंत, जिल्ह्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण कोकणामध्ये आज उद्या दोन दिवस मोठा पाऊस होणार आहे. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणपट्ट्याच्या इतरही आसपासच्या भागात मोठा पाऊस होणार आहे. मित्रांनो, तसेच मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात आपल्याला सायंकाळी आणि रात्री दरम्यान हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस ढगाळ वातावरणासह झालेला पाहायला मिळेल. लगेच येत्या काही तासात आपल्याला मराठवाड्यातील वातावरण आज बदललेले पाहायला मिळेल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच कोकणात जो पाऊस होईल त्यामध्ये आज वादळी वाऱ्याचं प्रमाण काहीसं जास्त पाहायला मिळू शकतं. तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या भागात आपल्याला आज येत्या काही तासात मध्यम ते जोरदार पाऊस सुरू झालेला पाहायला मिळेल. तर अहिल्यानगर आणि सोलापूरच्या भागात मात्र ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस भाग बदलत आजच्या दरम्यान झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या परिसरामध्ये आज, उद्या आणि परवा तीन दिवस आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या भागांमध्ये झालेला पाहायला मिळेल. विदर्भामध्ये आपल्याला दुपारपर्यंत वातावरण सामान्य पाहायला मिळेल, मात्र सायंकाळी आणि रात्री वातावरणात बदल होईल. ढगाळ वातावरणासह हलक्या स्वरूपाचा पाऊस विदर्भातील बहुतांश भागांमध्ये आज रात्रीपर्यंत होऊ शकतो. अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात हा पाऊस आपल्याला हलक्या स्वरूपाचा रात्रीपर्यंत झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, एकंदरीतच पाहायचं झालं तर पंधरा, सोळा आणि सतरा जुलै दरम्यान राज्यातील बहुतांश भागांमध्ये आपल्याला ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस भाग बदलत झालेला पाहायला मिळेल. विखुरलेल्या स्वरूपात हा पाऊस होईल. मात्र वीस जुलैनंतर राज्यात सर्वत्र पुन्हा एकदा मोठा अतिवृष्टी सदृश पाऊस होणार आहे. तरी राज्यातील सर्व शेतकरी बांधवांनी हा अंदाज लक्षात घ्यावा आणि तसेच ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करावी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.